Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा Sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
सांगलीत राष्ट्रवादीचा महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा. सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा भव्य मोर्चा. भाजपचे आमदार gopichand पडळकर यांनी jayantpatil यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केले होते. gopichand पडळकर यांनी त्यांच्या वडिलांचा उल्लेख करत खालच्या पातळीची टीका केली होती. यामुळे राज्याचे वातावरण ढवळून निघाले. विरोधी नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमदार gopichand पडळकर यांच्यावर कारवाईची मागणी केली. jayantpatil यांच्यावर टीका केल्यामुळे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी देखील मुख्यमंत्र्यांना फोन करून उघडपणे नाराजी व्यक्त केलेली होती. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी आमदार gopichand पडळकर यांची चांगलीच कान उघडणी केली होती. याच पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये राजकीय वातावरण तापलेले आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने सांगलीमध्ये आमदार gopichand पडळकर यांच्या विरोधात महाराष्ट्र संस्कृती बचाव बॅनरखाली भव्य मोर्चा काढत तीव्र विरोध करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. सांगलीत भव्य सभा यावेळी आयोजित करण्यात आली होती. gopichand पडळकर यांच्या विरोधात काढण्यात आलेल्या भव्य मोर्चाला Sangli जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. स्वर्गीय राजारामबापू पाटील व त्यांचे पुत्र आमदार jayantpatil यांच्या विरुद्ध केलेल्या आक्षेपार्ह टीकेचा निषेध करण्यासाठी सोमवारी सांगलीत महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. यासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे राज्यातील दिग्गज नेते सांगलीत एकवटलेले आहेत. या मोर्चात शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार विशाल पाटील, खासदार बजरंग सोनवणे, खासदार निलेश लंके, खासदार अमोल कोल्हे, आमदार विश्वजित कदम, उत्तम जानकर, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार रोहित पवार, आमदार रोहित पाटील, भास्कर भगरे, अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज भूषणराजे होळकर हे सहभागी झालेले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात.
Ashirwad multi speciality hospital Kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.